हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Ashwini Bhamre Vlogsमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. सगळ्यात आधी तर माझा आवाज थोडंसं, माझी तब्येत बरी नसल्यामुळे आवाज ठीक नाही आहे, त्याच्यामुळे माफ करा, तुम्ही समजून घ्याल अशी अपेक्षा करते. आज दीपपूजा आहे, त्याच्यामुळे मी इथं दिवे बनवते. गव्हाचं पीठ घेतलं मी एक छोट्याशा वाटे भरून आणि त्याच्यात गुळाचं पाणी केलेलं आहे आणि गुळाचं पाणी आणि थोडंसं तेल टाकलं, त्याच्यात ते पीठ भिजून घेतले आणि असे छोट्या छोट्या आकाराचे मस्त छान दिवे करते मी. इथं तुम्ही पाहिजे त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतात बघा, छोटे छोटेच बनवायचे आहेत आणि छान असं आता मी हे दिवे बनवून घेते आणि मस्त त्याला आपण एका भांड्यामध्ये, इडली पात्राचं जे भांडं आहे त्याच्यात मी मस्त उकडून घेणार आहे त्याला. तर हे प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या संख्येने बनवले जातात, 7, 11, 21. मी 5च बनवणार आहे, तुम्ही पाहिजे त्या संख्येत तुम्ही बनवू शकता. आणि आज प्रत्येकच घरी दीपपूजा असल्यामुळे घरं सगळ्यांची असे उजळून निघालेत आणि फ्रेश वातावरण वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं. इथं इडली पात्र घेतलं, त्याच्यात पाणी टाकलं आणि इडलं जे ढोकळ्याचं जे भांडं आहे त्याला मी तेल लावून घेतलं आणि त्याच्यात 7 ते 8 मिनटं आता हे दिवे छान वाफवून घेते, कारण हे दिवे नंतर खाल्ले जातात. तुम्ही खाऊ शकतात तुम्हाला जर आवडत असतील तर, कारण गुळामध्ये आयर्नचं प्रमाण जास्त असतं आणि ते आपल्या पोटात गेलंच पाहिजे, म्हणून प्रत्येक सणाचं काहीतरी हे असतं. आता इथं स्वामींसमोर दिवा लावून घेतला, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर मी एक दिवा लावून घेतला. असा आमचा रोज असतोच महाराजांसमोर दिवा, पण आज तर असणारच. तुळशीसमोरही एक पंती छान असं मस्त लावून घेतली, जसं आपण रोज रेग्युलर लावतो तसं आजही लावला मस्त. नमस्कार, दीप अमावस्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ही दीप अमावस्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये खूप सारी सुख समृद्धी आणि भरभराटी घेऊन यावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आज सगळ्यांच्याच घरी दीप अमावस्या आहे. आपल्या घरामध्ये जेवढे दिवे असतात तेवढे दिवे आपण स्वच्छ करून आणि दीप प्रज्वलित करायचा असतो. मीही इथं तुम्ही बघू शकता छान असे 2 समय आहेत माझ्याकडे, छान ते समय स्वच्छ करून घेतल्यात आणि ते प्रज्वलित करून घेतले. इथं मी गव्हाच्या पिठाचे दिवे बनवलेले आहेत. हे प्रत्येकाच्या घरी वेगळ्या वेगळ्या संख्येने बनलेले असतात. मी इथं 5 बनवलेत, कोणी 7, 11, 21 अशा पद्धतीने बनवतात. तर मी इथं गव्हाच्या पिठाचे 5 दिवे बनवले. त्याच्यामध्ये मी गुळाचं पाणी करून घेतलेलं आणि थोडं तेल टाकलेलं, अशा पद्धतीने ते बनवून घेतले आणि ते छान उकडून घेतलेले, छान 7 ते 8 मिनटं छान शिजवून घेतले. आणि हे दिवे आपल्याला तुपाने प्रज्वलित करायचे असतात. फुलवात केलेली आहे आणि त्याच्यात तूप घातलेले आहे आणि हे मी तूप टाकून छान असे प्रज्वलित केलेले असतात. आणि नंतर हे दिवे तुम्ही पूजा झाल्यानंतर परत गरम करून तुम्ही खाऊ शकतात. इकडे आपण नैवेद्यासाठी छान असं ताट बनवलेलं आहे, मस्त बघू शकता, भाजी पुरी वगैरे सगळं. जे तुम्ही तुमच्या घरात जे साधं काही असेल तेही तुम्ही नैवेद्यासाठी वापरू शकतात. असं काही नाही की पाच पक्वानच बनवले पाहिजेत, फक्त श्रद्धेने देवाची पूजा करायची असते आणि नैवेद्य दाखवायचा असतो. इकडे मी छान असं देवपूजा करून घेतलेली आहे. माझा जो देव्हाऱ्यातला जो दिवा, रेग्युलर दिवा आहे, तोही छान स्वच्छ करून प्रज्वलित करून घेतला आहे आणि देवपूजा करून घेतलेली आहे. तर तुम्हाला आजची माझी साधी आणि छान अशी गोंडसची देवपूजा कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. आता आपण जे हे 5 दिवे बनवून घेतलेले आहेत, हे दिवे आता आपण ओवाळून घेणार आहोत देवांना. अशा पद्धतीने आपल्याला छान अशी आरास करून घ्यायची आहे आणि आता आपल्याला प्रार्थना करायची आहे.
ये दीपा, सूरजरूपी दीपरूपी, तू सृष्टीतील सगळ्या जीवमात्रांवरती खूप खूप तुझी कृपा असू दे. सगळ्यांना सुख समृद्धी आणि भरभराटीचे दिवस येऊ दे आणि सगळ्यांनाच आरोग्य, निरोगी आरोग्य लाभू दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना.